हाय हॅलो नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एक आपल्या न्यू व्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे आणि खूप दिवसांच्या आपल्या मेहनतीनंतर आज आपले टेन के कंप्लीट झालेत, म्हणजेच की दहा हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेले आहेत. तर म्हटलं केक रुद्राच्या बड्डेला बघा केकचं सामान आणलं होतं आणि केकचं सामानचं कसं असतं ना, केकची क्रीम ही एक किलोवर भेटते, अर्धा किलो पाव किलो अशी काही भेटत नाही. त्यामुळे मग एका किलोच्या पॅकेटमध्ये तुम्ही अर्ध्या अर्ध्या किलोचे चार आणि एक किलोचे तीन असे केक बनवू शकता. त्यामुळे तेवढं पॉसिबल होत नाही किंवा संपवणं, आणि संपवणं गरजेचं असतं कारण त्याची एक्सपायरी डेट हे ठरलेली असती आणि त्याच्या आधीच संपवायचं असतं. म्हणून मग म्हटलं चला काहीतरी कारणसुद्धा आहे तर करून टाकूयात आपला एक केक. तर मग आपण केक पण बनवूया आणि छान घरच्या घरी छोटंसं सेलिब्रेशन करू म्हटलं. तर मी चॅनल व जूनमध्ये स्टार्ट केला होता, अजून जून आलेला नाही आहे, पण खूप दिवस माझे थोडे सबस् चॅनल मॉनिटाईज लवकरच झाला होता, पण सबस्क्रायबर काही जास्त वाढत नव्हते. पण ह्या महिन्यामध्ये जास्त चांगले सबस्क्रायबर झाले. तर तुम्हा सर्वांना सगळ्यात आधी खूप मनापासून thank you, कारण तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच आजचा यो दिवस बघायला भेटलेला आहे. आणि पुढचे दिवस तर चांगलेच असतील, कारण की तुम्ही सगळा असा सपोर्ट कराल. मग असा सपोर्ट तुमचा राहिला तर आपले पुढचे दिवससुद्धा खूप छान जातील आणि लवकरच आपला खूप मोठा सक्सेस आपण मिळवू. तर केकसाठी मी स्पॉन्ज बेक करायला ठेवला आणि तेवढ्यातच काही परकर आले होते, ते क परकरचं म्हटलं काम करून घ्यावं. तर फक्त कमी करायचे होते, शॉर्ट करायचे होते परकर, जास्त काही नव्हतं. आणि याचा तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ बघा भेटणार आहे, कारण की मी डिटेलमध्येच शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की फक्त एका मिनटातच आपण हे परकर छोटे करू शकतो. काही कटिंग करायची मध्ये दुमडांची नसली गरजच नाही, खूप साध्या सोप्या पद्धतीने. तर मी रुद्राला सांगून सांगत होते की देऊ नये देऊ नये, कारण की हे ज्यांचे परकर आहेत ना त्यांना जायचं होतं लग्नाला, मग बॅग भरायची होती. तर त्यांनी सांगितलेलं दहा अकरा वाजेपर्यंत दे. तर म्हटलं रुद्राला, पण रुद्र काय जायला तयारच नव्हता. तर तोपर्यंत केकसुद्धा माझा बेक करून झाला होता. तर मी भरपूर सगळी कामं करते आणि नंतरच काय करायचं ना, केक जर तुम्हाला बनवायचा असेल का नाही तर ना केक तुम्ही बेक करायला ठेवला, पातेल्यामध्ये ठेवतो आपण सहजासहजी सगळेजण, तर काय करायचं की चाळीस मिनटापर्यंत टचच नाही करायचं, तरच स्पॉन्ज आपला खूप छान असा शिजतो. कारण की मला एक्सपिरियन्स आहे, मी खूप साऱ्या केकच्या ऑर्डर्स आधी घेतलेला आहे, त्यामुळे मला चांगला एक्सपिरियन्ससुद्धा आहे. तर आता मी ते क्रीम बीट करायचं माझं चाललं होतं. तर हा बीटरसुद्धा माझा खूप चांगल्या कंपनीचा आणि भरपूर असा महागसुद्धा होता, त्यामुळे मला खूप चांगला लागलेला आहे. तर कोणतीही गोष्ट ना जर इलेक्ट्रिक गोष्ट असेल ना तर माझ्या म्हणण्यानं ना ब्रँडेड घ्यावी, कारण की करंट लागायची ना खूप जास्त शक्यता असते, त्यामुळे ना चांगलीच वापरावी. बाकीच्या आपल्या गोष्टी चालतात इकडं तिकडं, पण काही गोष्टी ह्या ब्रँडेडच पाहिजेत.
त्यानंतर बघा इथं केक इथं रेडी करत आणला होता सगळं करत करत. तर केकचा फुल ट्युटोरियल व्हिडिओ मी शूट केलेला आहे की केक कसा बनवायचा, अगदी फिनिशिंगसहित, खूप छोट्या छोट्या टिप्ससहित आणि फक्त तीन ते चार साहित्यामध्ये घरच्या घरी केक कसा रेडी करायचा. जर तुम्हाला तो फुल ट्युटोरियल व्हिडिओ बघायचा असेल, केक बेक कसा करायचा सगळं, तर मी स केलेला आहे व्हिडिओ. तुम्ही सगळ्यांनी सांगितलं कमेंट करून अपलोड कर, तर मी अपलोड करेन, कारण की मोठा व्हिडिओ आहे, साधारणतः आठ सात आठ मिनटाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित मी केकचं फिनिशिंगसहित केक कसा कट करायचा, कसा स्पॉन्ज तयार करायचा, सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. कधीही ज्यांनी केक बघितलासुद्धा नसेल, ट्रायसुद्धा केला नसेल, त्यांनासुद्धा जमेल इतक्या साध्या सोप्या पद्धतीने. तर फायनली आपला इथं केक रेडी आहे. तर पुन्हा एकदा thank you, आपले टेन के झाले आणि हा आपण यूट्यूबचाच लोगो केलेला आहे केकवरती. तर आता माझं चाललं आहे ते स्वयंपाक करायचं. तर सांगते काय झालं होतं, मी आज केक बनवणार होते, आज आता संडे, त्यामुळं मग म्हटलं की हे गेले होते क्रिकेट खेळायला आणि सांगितलं की मी पाच वाजल्याशिवाय येणार नाही आणि तेही जेवूनच येतात नेहमी. तर आज त्यांचा काय झालं माहीत नाही, माझा केक साधारणतः साडेबारा पावणे एकपर्यंत रेडी झाला होता आणि नेमके पावणे एकला ते हजर झाले. तर मी काहीतरी करून खात असते, माझं चालतं, पण ते आल्याच्या नंतर मग मला चिडचिड होते. तर ते आले मग मला स्वयंपाक करावा लागला. मग काय नाही म्हटलं, मी मटकीच्या डाळीच्या आमटीन चपाती करायचं ठरवलं. तर आले ना गप्प बसता, सांगत पण नाही की मी जेवून आलो की खाऊन आलो आहे. स्वयंपाक रेडी झाल्याच्या नंतर मला सांगितलं की अगं मी खाऊन आलो होतो. म्हटलं आधीच तोंड उचकटलं असतं तरी तर नसतं का मी थोडंसं छोटंसं काहीतरी बनवलं, आधीच तर थकून जातो. तर सकाळपासून भरपूर काम पण केलं होतं मी, एक ड्रेस पण थोडा शिवला होता, परकरचं पण मी सांगितलं ते केलं होतं, फरशी पुसली होती, सगळी कामं माझी झाली होती. आणि त्यात केक बनवणं म्हणजे ना, केक बनवणं खूप जास्त सोपं आहे, पण त्याचा जो राडा होतो ना भांड्याचा, तो मला नको वाटतो, कारण भांडी धुता धुता नाकी नऊ येतात, एवढी केकच्या ह्याच्यामध्ये भांडी भरतात, त्यामुळे नको वाटतं. तर ह्याच कारणासाठी मी खरं तर आता ऑर्डर घ्यायचं सोडून दिले, नाही घेत, कारण की ना केक बनवणं समजा अर्धा किलोची ऑर्डर आली तर आपल्याला किती साठ सत्तर रुपये त्या केकमध्ये राहतात आणि त्याच्यात ते भांडी धुवा हे खूप ताप असतो आणि मला तसली कामं जास्त आवडा आवडत नाही. तर बघा कढई कशी हलते पुढं मागं. तरी शिगडीसुद्धा ना खूप म्हणजे जुनी आहे, आमच्या लग्नाच्या आधी त्यांनी घेतली होती आणि बॅचलर्समध्ये वापरल्यामुळे बॅचलरमध्ये पोरं माहिती आहे ना कशी वापरतात, कसं पण वडावडे असते, त्यामुळे शिगडी पण त्यांनी खराब करून ठेवली. तर आता माझं तर चाललं होतं नवीन घर घेतलं फ्लॅट वगैरे, तर नवीन घरात नवीन घ्यायची शिगडी, पण काय माहीत नाही असलं स्वप्न वगैरे पूर्ण होईल असं काय वाटत नाही आहे. तर बघू, म्हणून काय नवीन शिगडी घेतली नाही. तर या शिगडीला काही झालं नाही, फक्त जे तीन चार पाय असतात ना त्यातले तीनच उभा राहत आहेत, एक उभाच राहत नाही आहे, एवढंच फक्त, बाकी काही नाही. तर इथं मी डाळीचीच आमटी करून ठेवली कशी तरी. तर खरं तर ना मटकीच्या डाळीच्या आमटीला जेवढी चव असते ना तेवढी कुठल्याच भाजीला नाही असं मला वाटते, कारण की खूप छान लागते. तर इथलं सगळं सामान मी मांडणीवरती ठेवलं आहे, तरीसुद्धा इथं काही गोष्टी आल्याच, खिडकीवरचं वगैरे सगळं काढून ठेवलं, पण तरी पण छोट्या मोठ्या गोष्टी राहतातच, राडा तर पसारा तर होतोच, हे फिक्स आहे.
तर माझं बघाय तर मी सगळं व्यवस्थित ठेवलं ना, रु- हे मी आईस्क्रीमचा मोल्ड वगैरे व्यवस्थित ठेवला होता पॅक करून. तर रुद्र आला आणि त्यानं सगळं म्हणजे ना इतका राबवतो. मी थोडं पुढं स्वयंपाक करत असले ना, पाठीमागे ना राडा घातलाच म्हणून समजायचं आणि लगेचच हे करून ठेवतो. तर आता माझी चपाती बनवायचं चाललं आहे. तर बघा, मी तुम्हाला माहीत होतं की मी तवा हा स्वच्छ केला. तर मी तवा जास्त स्वच्छ का नाही करत सांगते. पांढरा तवा स्वच्छ केला ना की चपात्या तवाला चिकटते आणि मग तुटते त्या. म्हणून मग मी तवा ते एवढा घासत नाही. घासते, घासत नाही असं नाही आहे, घासते, फक्त धुते. नॉर्मली आपण जी घासणी वापरतो ना ग्रीन कलरची, त्या घासणीने, ताराच्या घासणीने घासत नाही, एवढाच फक्त फरक आहे. तर कारण की काळ्या तव्यावरती जेवढ्या चांगल्या चपात्या होत आहेत का नाही, तेवढ्या आपण तवा घासल्यानंतर बरोबर होत नाही. पहिल्यांदा तर पहिली चपाती तर चिकटणार हे फिक्स ठरलेलंच असतं. तुम्ही तेल जरी टाकलं तव्यामध्ये तरी पण ते चिकटतंच. तर माझा हा पर्सनल अनुभव आहे, त्यामुळेच मी जास्त करून तर कसं असतं, आपल्याला एखाद्या तव्याची सवय लागली की नाही लागतेच. माझं आता मला ह्याच तव्याची सवय झाली. माझ्याकडे अजून तीन चार पाच तवे असतील, पण मला ह्याची सवय झाली आणि दुसरा घेतला की मला चपातीच बरोबर येत नाही. हा जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत मला मग ते मनच लागत नाही चपाती करण्यामध्ये. तर आम्ही आज चाललो आहे बाहेर खूप दिवसातनं. तर हा आहे समनचा समुद्र, बघू शकता. सनसेटसुद्धा जायला लागलेला आहे. तर आम्ही लेट गेलो होतो, पण आत्ता जरा ना ऊन राहतं आहे संध्याकाळपर्यंत. तर ह्या पलीकडचा जो रोड आहे ना मेन, तो मेन रोड आहे. आम्ही मधून चाललो आहे पुलावरून, कारण पलीकडच्या रोडला पोलीस वगैरे असतात त्यामुळे. तर आम्ही माझं रुद्राचं सारख्या जाईपर्यंत गप्पा सुरू असते. तर रुद्राचं तोंडच बंद नसतं, कंटिन्यू बोलतच असतो बा, सारखं बोलतो असतो. हे झालं, ते झालं, असं झालं, तसं झालं, मग हे. क्या बोल रहे हो?
चश्मा बैग में रख दो, पहुंच गए बीच पे.
बैग में रख दूँ चश्मा?
हाँ, मैं रख दो ना प्लीज.
प्लीज हो, दो बार प्लीज बोल बे.
मम्मा.
हाँ.
मम्मा, माते मत खिलाते बस इथं इथं बस.
पॅन्ट गळते. इथं नको, पुढे चल ना. ही ही सुकी माती आहे, ती अंगामध्ये शिरती. ओल्या मातीमध्ये चल, ओल्या मातीत चल. नाही होत खराब. पॅन्ट दुमडायची थोडीशी. पहिला पाण्यात जायला किती घाबरायचा आणि आता पाण्यामध्ये खेळायचा है ना?
मी पाण्यात नाही घाबरणार.
नाही घाबरत?
हा.
मग पहिला कसा घाबरायचा तो?
उद्या घाबरणार.
उद्या घाबरणार?
हा.
परत अजून घाबरायचंच आहे.
आणि तिथे तर लय पाणी येतं.
उद्या उद्या घाबरायचंच आहे.
मम्मा, मम्मा, पाणी तर लय लांब आहे ना.
हा. लय लांब आहे पाणी, मग काय नाही करत तुला?
हा. आणि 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 मी तिथे जाणार आणि त्याच्यावर माती टाकणार.
हा. हो का?
हा.
ठीक आहे. रुद्र बघा किती लांब गेलाय पाण्यात.
माझ्यासोबत या ना.
मला सांगतो मी नाही घाबरत, चल. आ, तू नाही घाबरत का?
नाही, तू
मी पण नाही घाबरत. घसरशील बाबा, नको ऋतू, चिखलामध्ये घसरशील. पाणी लय लांब आहे आज, लय म्हणजे ना दिसतच नाही कुठे आहे. लय लांब, लय लांब गेले. ते कसं असतं, भरती ओठी जसं राहील ना तसं असतं. आज अं, खूप लांब आहे.
मम्मा, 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 ये देखो पानी है यहाँ पर.
बघा गर्दी बघा बीचची. पाणी आहे,
मम्मा देखो ये क्या है?
सगळे स्टोन आहेत खाली, छान वाटते स्टोन मध्ये ना.
मम्मा कुठे स्टोन है?
हे काय सगळे दगडच आहेत की. <laughs> आहेत का दगड?
वाह, मुझे और एक स्टोन मिल गया.
ते बाटीबागचं पूर्ण बीच. आम्ही किती लांब आलो होतो, किती लांब आहे सडक.
मम्मा, मम्मा देखो मुझे बीच में स्टोन मिल गया.
आ स्टोन मिल गया बाबा आहे.
फिर उसमें तो बाबा है. देखो हाथ लगा कर स्टोन को. ये ये नीचे है देखो.
स्टोन नाही रे, ते शंख आहे, ते छोटा शंख आहे.
हाँ?
हे बघ इथं मोठा शंख, मोठा शंख बघ ना.
कुठे मोठा शंख?
ह्याच्यामध्ये बाबा नसतो तर हा आहे शंख. तर मी जर प्रत्येक वेळी आलो की आम्ही घेऊन जातो, पण आता ह्यावेळी जास्त घेऊन जाणार आहे आमच्या फिशच्या ह्याच्यामध्ये टाकायला.
मम्मा मला शंख, मला शंख है, शंख दाखव.
फिश टँकमध्ये छोटे असं छान वाटेल है ना ऋतू? फिश टँकमध्ये टाकायचं का?
मम्मा इसको, हाँ?
अजून गोळा कर ना आपल्याला, अजून खूप सारे.
मम्मा, मम्मा, ये देखो मैं तुम्हें और एक स्टोन निकालता हूँ.
हम्म बोल. कारभार तिथं बसले रेड शर्ट वाले.
रुको, तुम्हें और एक शंख.
माझी जो माझी मैत्रीण जर नाही आली ना माझ्यासोबत तर माझे फोटो चांगले निघत नाही. त्यांना सार किती सजेस्ट करते मी, इकडून असा कॅमेरा तिकडून, बिलकुल कॅमेरा बरोबर धरत नाही. मला एकतर वर लावतात किंवा खाली लावतात, मधोमध तर मी फोटोच्या कधीच नसते. मला लय असं होतं. माझी मैत्रीण आली की मग आम्ही दोघी छान फोटो काढतो एकमेकींचे.
मम्मा ये आ जा जल्दी एक मिनट ही.
आ अरे एक मिनट ही आ जाओ. क्या क्या हुआ?
हाँ,
बोलो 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 बोलो.
ये देखो मुझे पानी में क्या मिला.
क्या मिला पानी में?
शंख.
शंख मिला. ओ वाव.
हाँ, रुको, इसको उठा, शंख को उठा, उठाओ.
हाँ उठाव ना प्लीज.
नहीं तुम भी उठाओ.
ठीक आहे.
मुझे पा, मुझे पानी में फेंक.
कुठं आहे शंख पण, कुठं आहे? अरे हे हा खूप छोटा, एवढा छोटा नसतो घ्यायचा, त्याच्यामध्ये मग ते असेल ना त्याचं तो पिल्लू असेल आतमध्ये.
देखो ये ये
तर शंखाच्या आतमध्ये पण ते पिल्ल असतात छोटी छोटी, जास्त लहान शंख असेल तर. आ
देखो कितना बड़ा शंख.
हा तर ते तिकडं खूप दूर दिसतंय ते जामपूर बीच.
ये लो उठाओ. मम्मा, मम्मा देखो ये कितना बड़ा शंख है, उठाओ.
आ अरे ते कट झालाय. आणि इकडं इकडं आहे ते जेठी, नंतर ती पलीकडे देवका, आम्ही मधीच आहे.
हाँ?
इकडं खूप मोठी महादेवाची मूर्ती आहे. खूप झाड दिसत ना, झाडातून वरती दिसते टोक, तरी तुला आम्हाला दिसतं थोडं, पण व्हिडिओमध्ये नाही एवढं दिसणार.
मम्मा, मम्मा,
आ बोल ना.
देख मुझे शंख मिला, उठाओ.
शंख मेला?
हाँ उठाओ,
ओके उठावते.
उठाओ.
काय काय काय?
मैं देख मछली ढल रही है.
मछली मछली तैर रही है. कहाँ है मछली?
हाँ देखो, देखो ये वाली मछली.
दिखाओ दिखाओ दिखाओ.
वाह वाह.
वाह वाह मछली मछली वाह.
मम्मा ये सोने वाली मछली है.
आओ सोने वाली मछली.
हाँ चलो इसको उठा, सोने वाली मछली को.
हाँ पप्पा को बोलो ना सोने वाली मछली.
पप्पा,
छोड़ने वाली मछली किती इनोसेंट, <laughs> कोणत्याही गोष्टीमध्ये खुश होते लेकरू तर, है ना? ओ लेकरा, अरे ते स्टोन मध्ये मी म्हटलं ना ते शंख आहे, तो त्या शंखामध्ये तसे छोटे छोटे किडे असतात ना, ते आहेत ते. फिश नाहीये, मासा इथं कुठला असेल, आज जावं लागेल मासा बघायला.
मम्मा, कुठे माझ्यावर येतं हा का?
आ मासा नाही ना इथे, हे फक्त हेच आहेत. क्या खाओगे?
साधा भेळ.
साधा भेळ? नाही, मी तर तिखट भेळ खाणार. पप्पा पण तिखट भेळच खाणार आहे.
आणि मी
तू कसलं खाणार?
मी साधा भेळ.
साधा भेळ खाणार?
हा. आता एक बाबा आहे.
रुदू, चांगले आहे का भेळ? नाही बाबा नाही, ती भेळच आहे, मेवा आहे मे भेळतला. चांगली आहे का? छान लागते?
हा.
तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांचं आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या कारभाऱ्यांचा लय सपोर्ट होता मला, त्यामुळे सगळ्यांच्या आशीर्वादाने आपले टेन के आज कंप्लीट झालेले आहेत. तर सगळ्यांनी खूप सारा सपोर्ट केला आणि एवढं छान छान रिस्पॉन्स दिला.
मम्मा, माझा बर्थडे आहे.
तर रुद्रचा बर्थडे आहे, तर सगळ्यांना thank you so much म्हण ना. Thank you.
सगळ्यांना thank you so much. सगळ्यांना छोटे व्हिडिओ व्हिडिओला लाईक पण केला,
लाईक पण केलं ना आणि सबस्क्राईब करायला सांग.
सबस्क्राईब भी करना दोस्तों. फिर मैं क्या करने की कोशिश कर तो कैंडल से नहीं होगा.
ठीक आहे, चला लावा.
नको कापू.
हम्म, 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 हम्म. ओ हो हो हो. हम्म.
लगेच कसं भिजले, कसंच होतं बाई.
ना
त्याला त्याला
काट ना लवकर.
कैंडल काय
काप
ये कैंडल है.
काप ना.
भाई साहब काटिए ना.
करना काटतो
अरे
अरे हे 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 हे.
अरे काप तरी आधी.
नाही, पहिले मी कापणार, मीच कापणार.
बस, तसं नाही तुकडे तुकडे करायचे, खालून काढ असा. काढ रे बाबा उचल. ह्याला जरा आधी ह्याला. तर बघा आम्ही छोटंसं सेलिब्रेशन केलेलं आहे आणि केकसुद्धा तुम्ही बघू शकता खूपच छान असा घरच्या घरी. आणि मी कमी क्रीम वापरते कारण की जास्त क्रीम खाल्लं ना मग सर्दी वगैरे यायची शक्यता असते, त्यामुळे मी कमी क्रीम वापरत असते. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते, आवडला तर लाईक करा. उद्या भेटूया, तोपर्यंत बाय बाय.